हॅलो एव्हरीवन, तर आज आपण आपल्या या चॅनलवरती एक रेसिपी पाहणार आहोत आणि ती रेसिपी आहे चिकन सुक्का आणि रस्सा. तर तुम्हाला ही रेसिपी मी अतिशय सोप्या पद्धतीने करून सांगितली आहे, कारण जर घरात लहान मुले असतील तर आपण नॉनव्हेज बनवणं शक्यतो अवॉइड करतो, कारण त्याचा खूप व्याप असतो आणि माझ्या पद्धतीची जी रेसिपी आहे ती अतिशय हेल्दी, टेस्टी आणि क्विक होणारी आहे. तर चला मग आपण आजच्या या रेसिपीला स्टार्ट.
तर यासाठी मी 0.75 किलो चिकन घेतलेलं आहे, 1 चमचा हळद आणि 2 चमचे मीठ घेतलेले आहे आणि हे हळद आणि मीठ जे आहे ते चिकनच्या पीसेसना मी व्यवस्थित लावून घेते आणि 10 ते 15 मिनटासाठी याला मॅरिनेट करायला ठेवते. तर चिकनचे पीसेस जोवर मॅरिनेट होतात तोवर आपण जे अळणी आहे, चिकनचं अळणी किंवा चिकनचं जे सूप आहे त्याची प्रिपरेशन करायला स्टार्ट करू. तर त्यासाठी मी एक बारीक साईजचा कांदा घेतलेला आहे आणि तो एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर जिरे आणि 3 वेलच्या घेतलेल्या आहेत. तर त्यानंतर मी चिकन अळणी बनवण्यासाठी एक भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये एक 4 मीडियम साईजचे चमचे तेल घालून त्यामध्ये जिरं आणि 3 इलायच्या ज्या आहेत त्या घातलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर ते हलवून घेतलेलं आहे. तर त्याच्यानंतर जो बारीक चिरलेला कांदा आहे तो त्याच्यामध्ये टाकला आहे. तर इथं एक टीप अशी आहे की तेलामध्ये आपण कांदा गोल्डन ब्राऊन होऊपर्यंत जेव्हा शिजवतो ना, म्हणजे भाजतो, त्यावेळी त्याचा जो फ्लेवर येतो ना सूपमध्ये तो खूप छान असतो. तर त्याच्यासाठीच मी अजून जरा तो फ्लेवर इन्हान्स करण्यासाठी इलायची आणि जिरे घातलेली आहेत, कारण आपल्या घरामध्ये लहान जी मुलं असतात ना ती हे सूप खूप आवडीनं खातात. त्यासाठी तुम्ही त्या सूपमध्ये जिरं आणि इलायची नक्कीच टाका. तर त्याच्यानंतर कांदा गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर आपण जे मॅरिनेट केलेले चिकनचे पीसेस जे आहेत ते मी आता त्या कांद्यामध्ये टाकते. तर त्याच्यानंतर ते सुद्धा मी छान असं हलवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मॅरिनेट केलेल्या भांड्यामध्येच मी पाणी घेतलेलं आहे आणि त्या भांड्यावरती म्हणजे कुकरवरती मी झाकून ठेवलेलं आहे. आणि हे जोवर शिजतं तोवर आपण मसाल्याची म्हणजे चिकन सुक्कं जे बनवणार आहेत त्याची प्रिपरेशन करून घेऊ. त्यासाठी मी 2 मीडियम साईजचे कांदे, एक टोमॅटो, खोबरं, 1 इंच असं आलं आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या. या लसणाच्या पाकळ्यांची जी सोलून घेतलेल्या नाही आहेत मी, त्या डायरेक्ट पाण्यामध्ये घातलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण हे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊ. तर त्यासाठी मी लसूण, तर इथे मी लसूण, आलं, खोबरं आणि कांदा टाकलेला आहे आणि ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. ते एका वेळी मिक्सरमध्ये बसलेलं नाही, त्यामुळे ते मी आधी बारीक करून घेतलं आणि त्याच्यानंतर लाल तिखट मी घातलेलं आहे 3 चमचा. तुम्हाला जसं आवडतं तिखट त्या अकॉर्डिंग तुम्ही ॲड करू शकता. त्याच्यानंतर टोमॅटो आणि कोथिंबीर टाकलेली आहे आणि हे सुद्धा सगळं मी छान असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. तर आपण जो मसाला बनवतो ना त्याच्यासाठी एक टीप जी आहे, आपण जो मसाला बनवतो त्याची पेस्ट जी आहे ती एकदम स्मूथ झाली पाहिजे. त्याच्यामुळं मसालासुद्धा व्यवस्थित पटकन भाजला जाईल आणि त्याची छान टेस्टसुद्धा येईल. तर मसाला प्रिपेअर झाला आहे. त्याच्यानंतर आपण जे चिकन शिजायला ठेवलं होतं त्यामध्ये जे गरम पाणी झालेलं आहे ना, भांड्यावरती जे ठेवलेलं होतं ते पाणी आपण ॲड करून घेतलेलं आहे. अजून चिकन शिजणार आहे, त्यासाठी आपल्याला अजून पाणी लागणार आहे. त्यामुळे मी अजून थोडं पाणी त्या भांड्यामध्ये घेऊन परत मी ते कुकरवरती झाकून ठेवलेलं आहे. आणि जोवर चिकन शिजतंय तोवर आपण मसाला भाजायला स्टार्ट करू, म्हणजे मसालासुद्धा त्याच्यामुळे रेडी होईल. तर त्यामध्ये मसाल्यामध्ये मी ऑलरेडी चटणी टाकलेली आहे, लाल तिखट टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मी डायरेक्ट मसालाच टाकते आहे. अदरवाईज तुम्हाला जास्त कट वगैरे हवा असेल तर तुम्ही तेल टाकल्यानंतर मग ते लाल तिखट टाकू शकता. त्याच्यामुळे जो कट आहे, तर्री आहे ती खूप छान येईल. अदरवाईज मसाल्यामध्येच डायरेक्ट टाकून मसाला तेलामध्ये भाजला तरी चालेल. जर तुम्ही तेलामध्ये लाल तिखट टाकणार असाल तर मसाल्यामध्ये ते स्किप करा, असं ह्या पद्धतीनं करा, नाहीतर ते डबल डबल होईल. त्याच्यानंतर हे सगळं घातल्यानंतर मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्याच्यानंतर मी गरम मसाला टाकलेला आहे. माझ्याकडं आत्ता सुहानाचा मटन मसाला अवेलेबल होता, त्यामुळं मी तो टाकला. मी कधीकधी गरम मसालासुद्धा टाकते, चिकन मसालासुद्धा टाकते. माझ्याकडं जे अवेलेबल असेल ते मी टाकते. तुम्हाला तुमच्याकडेसुद्धा जो मसाला अवेलेबल असेल तो एक चमचा टाका आणि परत मसाला व्यवस्थित हलवून घ्या आणि त्याच्यावरती झाकण टाका. आणि त्याच्यानंतर थोड्या थोड्या वेळाने पुन्हा पुन्हा तुम्ही ते मसाला चेक करत राहा. आणि जोवर मसाल्याला तेल सुटत नाही ना तोवर मसाला तुम्ही भाजून शिजवूनच घेत राहा, कारण जोवर मसाल्याला स्वतःचं असं तेल सुटत नाही ना तोवर मसाला शिजलेला नसतो. जेव्हा मसाल्याला स्वतःचं तेल सुटेल ना त्यावेळी तो एकदम छान असा शिजलेला असतो. आणि आता आपला मसाला छान असा शिजलेला आहे. तर आपण चिकनसुद्धा तिकडं शिजलेलं आहे, त्यामुळे मी चिकनचे पीसेस जे आहेत ते काढून घेतलेले आहेत. आणि सूप जर तुम्हाला काढायचं असेल तर ह्या स्टेजला तुम्ही काढून घेऊ शकता. आणि मसालासुद्धा शिजलेला आहे, त्यामुळे तो मसाला मी त्या सूपमध्ये टाकलेला आहे आणि उकळी येण्यासाठी ठेवलेला आहे. त्यामुळे तिकडं रस्सा रेडी होतो आहे आणि सुक्यासाठी मी इथं चिकन टाकलेले आहे. चिकनचे पीसेस त्या मसाल्यामध्ये टाकलेले आहेत आणि ते छान असं हलवून घेते. तर सुकं अजून जरा टेस्टी होण्यासाठी रश्श्याचा जो कट आहे तो मी थोडासा सुक्यामध्ये टाकते, कारण मला तसं आवडतं. तुम्हाला जर तेलकट आवडत नसेल तर तुम्ही ही स्टेप स्किप करू शकता, पण ह्याच्यामुळे दिसायलासुद्धा चिकन खूप छान होतं आणि टेस्टलासुद्धा छान लागतं. आणि हे थोडं टाकल्यानंतर मी थोडा वेळ पुन्हा झाकून ठेवते, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय. तर थोडा वेळ झाकून ठेवा आणि मग एक 5-10 मिनटं झाकून ठेवा आणि पुन्हा तुम्ही बघू शकता की चिकन किती छान तयार झालेलं आहे आणि त्या साईडला रस्सा सुद्धा अगदी छान तयार झालेला आहे. जर तुम्हाला मिठाची आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही ह्या स्टेजला मीठसुद्धा चेक करून तुमच्या अकॉर्डिंग टाकू शकता. तर छान असं ताट रेडी आहे. भाकरी, सुक्कं, दही कांदा, रस्सा आणि अळणी. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा.